हॅलो मित्रांनो, तर आज मी जाते टेंबे स्वामींच्या देवळात. तर तुम्ही पण चला आमच्यासोबत. चला तर मग जाऊया. ही आहे माझी आई.
हाय.
तर आता आम्ही पोचलो आहोत. तिथे जप चालू असणार आहे, त्यामुळे मी काहीच बोलणार नाही आहे. तर चला, मी तुम्हाला दाखवते कुठून रस्ता येतो. चला जाऊया. इथून जातोय आपण. समोर मंदिर आहे. चला, आज जाऊनच भेटूया आपण परत. तर आता आम्ही जातोय आरतीला. तर चला, आम्ही पण, तुम्ही पण आमच्यासोबत चला. सॉरी, चला बघूया आरतीला. चला जाऊया. उठ ना. अरे उठ. तर माझे हा जर का ब्लॉग तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय. आता आपला कधी ब्लॉग होईल माहीत नाही, माझे स्कूल आहेत त्यामुळे. तोपर्यंत बाय बाय. लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब. बाय.